नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आणि माझी मैत्रीण आम्ही चाललेलो आहोत आणि आमचा हा टप्पू, टप्पू ना ग ह्याचं नाव सनी, टफी टफी
सनी देओल आहे तो. सनी देओल.
<laughs> नाही. तर आम्ही चाललोय. मी टायगरची मम्मा आहे हा, आणि टायगर मम्माच ब्लॉग बनवते. तुला मी यूट्यूबला टाकणार, तू मला भुकायचं नाही हा.
सावकाश.
हा गवत खाल्लंय बघ त्यांनी तोंडात, तो बघ.
उलटी नाही करणार.
आम्ही इथून चाललोय आमच्या डोंगरात. आम्ही इथून पहिले ना रोज जायचो, पण कशाला जायचो ते तुम्हाला सांगू शकत नाही. इथून आमच्या आत्याचं घर होतं, हे बघ इथून सुप्रिया असं चढत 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 वरती होते एकदम.
ऑफिसला जायचं सांग.
आमची आत्या नाही, माझ्या वडिलांची आत्या, पण आम्ही तिला आत्याच बोलायचो. माझी आजी लागायची ती.
आता इकडे कोण येत नाही.
कोणीच नाही. पहिले इथं रहदारी कशाबाबत असायची तुम्हाला मी जे आहे ते खरं खरं सांगते. उगाच कशाला आपण हे करायचं, लाजायचं नाही. जे तुम्हाला माहिती आहे मी जे काय आहे ते स्पष्ट आणि सरळ बोलणारी आहे. तर इथं आम्ही ना वॉशरूमसाठी यायचो. पहिले कसं इथं पूर्वीच्या काळी हे नव्हतं, म्हणजे तो काळ असेल एक वीस ते पंचवीस वर्षापूर्वीचा, तेव्हा इथे काय नव्हतं, सुल शौचालय, घरोघरी शौचालयची व्यवस्था नव्हती, लोक अडाणी होती आणि सोखसोयी नव्हत्या. त्यामुळे कसं, त्यामुळे आम्हाला पर्याय नव्हता, आम्ही या रानावनातच यायचो, जंगला जुंगलातच. म्हणून ही रोजची आमची रहदारीच होती इथं. इकडं वरती सगळी स्त्रिया यायच्या आणि त्या तिथं खाली आहे ना, त्या बघा तिथं त्या घराच्या अपोजिट साईडला. ए चल टप्पू चाल, मी याला टप्पूच बोलते,
टप्पू के पापा आहे का वो?
टप्पू के पापा पण आहे.
ते साईडला आहे.
मी बाईला म्हटलं चल बाय, आल्यासारखं मला आपण खूप वर्ष झालेत मी तर मी नदी खाली आहे तिथं, हे बघा अशी रस्ते आहेत इथून ना
नदी आहे मामी तिथं. नदी खाली आहे, नदीत जास्त नदीवर आता कोण नाही जात, पाणी भरपूर आहे.
नदीवर मगरी आहेत, मगरी. नदीवर तर जाण्याची आता आपली अजिबात पात्रता नाही आहे, कारण नदीची पातळी खूप भरलेली आहे, है ना. म्हणून बाय हा रस्ता काहीच वाटत नाही ग मला, आता काहीच कळत नाही कसा रस्ता होता हा, बघ ना. आणि खाली बघ, सरकलो पडलो गेलो डायरेक्ट, एक हात नाही एक पाय कायमचा. <laughs> परत विचारच नाही करायचा. सुप्रिया नीट या, तुला मी सांगते, इथं मोबाईलमध्ये लक्ष देऊ नको.
मामी नाही मोबाईल
हा, कारण सरकलीस ना तर भरचूक ना, मी पहिलेच सांगते, मी डायरेक्ट नेल तुला आणि अलिबागला टाकन ना ग.
अलिबागला काय येतं
हां, इथं जंगल जंगलवाड आहे ना, भरपूर झाले. पहिल्याच्या काळात इथं ना एकही झाड तुम्हाला दिसत नव्हता. का दिसत नव्हता त्याचं कारण पण मी सांगते. इथं ना काय होतं, लोकांची क कडे ना हे नव्हतं, गॅस नव्हते ना. जो उठायचा तो या जंगलातच पळत सुटायचा. कशासाठी? लाकडं गोळा करण्यासाठी. मग जो झाड दिसेल तो अख्खा झाड तोडायचा आणि तो झाड आपल्या घरापर्यंत घेऊन यायचाच. त्याच्या फाटी हे हा बघ, हो माझ्या आहे व्यवस्थित.
खाली बघ.
हे बघ, हे एक इथून छोटासा धबधबा आहे, ओढा आलेला आहे ओढा. तर हा एक आमचा पहिला स्पॉट होता इथं. नंतर नेक्स्ट स्पॉट आमचा पुढं सुप्रिया इथं बघा काठी. तर नेक्स्ट स्पॉट आहे पुढचा. चला इथून ट्रॅकिंग चालू झाली आमची. हिला मागं ठेवले.
ये बघ पुढे ये.
चल चल चल, मस्तपैकी आज लय चाललोय,
उद्या दहा वाजेपर्यंत उठू का?
उद्या पण नाही उठणार मुर्दी. व्ह्यू बघा इथून कसा एक नंबर आहे ना. पाणी चालूच आहे धबधब्याचं. आणि मुलं तिथं खेळतायत बघा, ते बघा क्रिकेट खेळतायत. आपण जायचंय त्या तिथल्या, तो जो निळा शर्टवाला मुलगा चाललाय ना तिथून तिथे, तर त्या स्पॉटला जायचंय आपल्याला. इथूनच जाऊया. वेळ आहे संध्याकाळची, वाजलेले आहेत पाच.
तिथलच्या कुत्र्यांना आवाज.
एक जुन्या आठवणींना उजाळा देत देत आम्ही इथून चाललोय. चला, कारण आता परत माझी फ्रेंड मला परत मिळते का नाही, मिळते का नाही म्हणजे कसं, ती येते तेव्हा मी नसते, मी येते तेव्हा ती नसते. तर बिचारी आता आलेली आहे बरेच चार पाच महिन्याच्या सुट्टीवर, आजारी असल्यामुळे ती आलेली. आता काय भरपूर वर्षांनी, वीस वर्षांनी आमची अशी समोरासमोर आणि वेळात वेळ देऊन अशी भेट झाली आमची एकमेकींसोबत. असं तर इथं मस्त अशी हिरवळ आहे सगळीकडे. आम्ही घरी इकडे असायचो ना सुप्रिया,
टप्पी कुठे गेला?
तो काय तुझा टप्पी, तो बघ, ए टप्पू टप्पू, माझा टायगर पाहिजे होता तुझ्या जोडीला.
टायगर असं पळतच सुटला असता ना मामी,
बापरे, इथून टायगर एक नंबर आणायचं आहे ग त्याला, पण ना तो गाडीमधून ना आम्ही आलोच नाही ना, आम्ही ट्रेननी येतोय जेव्हा तेव्हा.
सुसाट पळत आणि हा
पाणी मस्त आहे इथं बघ, नितळ नितळ पाणी आहे. हे झऱ्याचं पाणी आहे ना, त्यामुळे हे एकदम नितळ पाणी येतं इथं. पावसात ते सगळं भरलेलं असते पूर्ण.
तुला बोलली ना बोरमाखानी.
हो, बुरमाखणी वर आहे ना. आणि तुम्ही फाटे आणायला तिकडे डोंगरात जायचे ना गं? मी एकदाच गेलेली, पण डोक्यावर काय घेऊन नाही आली, बघून आली फक्त. म्हणलं नाही, इथं चालायला एवढा दम लागतंय. माझ्यापेक्षा हिनी खूप कष्ट घेतलेले आहेत बिचारीनी. आई वडिलांच्या इथं जशी होती तेव्हापासून, लहानपणापासून जी कष्ट करते ती अजूनपर्यंत कष्टच करते. तिच्या नशिबी खूप कष्ट झालेले आहेत. आई वडिलांची ती पण एकुलती एक आहे. तीन भाऊ ना गं तुमचे? तीन भावांची ही एक बहीण.
ऐकून ठीक आहे.
हां, पण जन्मच गावात झाला तिचा ना, तसं आमचा नाही, माझा मुंबईमध्ये झालेला, पण आम्ही येऊन जाऊन गावी, हां येऊन जाऊन गावी राहायचो.
गावामध्ये यायचं जायचं. यांची मस्ती होते की काय? थांब ग, नाही तर यायचं धावत.
काय झालं ए, तो बैल जर आला ना तिकडं चल, तू कशाला थांबतेस?
चल तिकडे.
तो इथून पळत आला ना इकडेच येतोय. बाय बाय बाय, भागो बाबा उठा. ते बैल आले ना इकडे, ते बघ आले बाबा, आले बाबा, भागो.
तू खाली बघ, आपल्याला बघतोय.
काय झालंय काय त्यांना, अशी का उधळायला लागलीत?
एक तर आम्ही लाल घातलंय बाई.
टप्पू नो बेबी नो, चल, नो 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 नो, चल ए टफी चल.
त्या दिवशी आली होती ना वरती, आली एक असं बैल आला, छत्री घेऊन, नवीन छत्री, तर त्याला अशी करत होती, दांडा होता आणि छत्री खाली पडली.
ए तुझा टप्पू बघ तिकडे काय करतोय, लपडे करायला लागलाय बघ.
ए मारा मारा.
हा ना
काकी
टफी इकडे ये, चल. कुत्ता अपने गली में शेर होता है बाबू, चल आजा इधर. आणि फायनली या झऱ्याजवळ आता पोहोचलोय.
त्याला पावसाला लय पाणी असेल ना.
हा पावसात खूप पाणी, आता पाऊस नाही ना, आता ऊन आलंय. हे बघा, हा बघा ऊन आलंय इथून, म्हणून इथं पाणी थोडं कमी झालंय. पण इथं असं बसून पण भारी वाटलं आंघोळ करायची बघ मस्तपैकी. सुप्रिया मी इथं जाते तर आंघोळ करते, पहिले इथंच बसते. चला या बंटी, बंटी आंघोळ करायला या.
चल ना मामी तिकडे चल ना ग,
तिथं नको अगं, ए वरती जाऊया बाय.
चल ना, ए चल ना.
थोड्या उंचावरती आलोय आता इथं. तर हे मासे आहेत बा इथं, हे बघ मासे आहेत का बेडूक आहेत? मासेच आहेत. आणि इथं पाणी बघा किती मस्त.
मस्त भिजूया मग आंघोळ करूया. बसू जरा तुम्ही काढ फोटो.
आता इकडचा धबधबा बघा किती मस्त आहे.
अगं सेल्फी काढा ना दोघींची, जा.
हा हा तू तिथं बस, येऊ नको पुढं. हा बघा इकडचा धबधबा, आणि हा एकदम वॉटर waterfall आहे. वाव मस्त. इथं पण आहेत छोटे छोटे. सुप्रिया ये इकडं, हा बघ.
हा आता डोकं टेकावा.
हा.
वाव, मज्जा. बापरे, फुल एन्जॉय केलाय आम्ही या धबधब्यामध्ये.
कोकण आठवण मामे आपल्याला, मला तर
आणि कान माझे पूर्ण ना टुंग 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 असे वाजतायत.
पाणी गेलं असेल.
खूप छान असं मस्त मज्जा आली.
तिला बघत होते.
गावाला आलो आणि धबधब्याखाली आंघोळ नाही केली, म्हणजे काय केलं गावाला एवढं असं. तर ही फिलिंग खरंच कुठं मिळत नाही, गावाला आल्यावरच मिळते. गावी आल्यावरती या धबधब्याची मज्जा घेतलीच पाहिजे. वर्षातून एकदा तरी धबधब्याखाली भिजलंच पाहिजे. आणि मी आली, मला माहित नव्हतं धबधबा मधून इतकं जोरदार पाणी असेल आता, पण भेटलं आणि माझी इच्छा पूर्ण झाली. सो मी मॅक्सीवरच आहे, ठीक आहे, पण भिजली ना त्याला महत्व आहे. मस्तपैकी धबधब्याखाली आंघोळ झाली आमची आणि आम्ही आता निघालो. सुप्रिया चालले धडपडत तडपडत, हिला एकतर नीट चालता येत नाही आणि त्यात अशा अडगळीच्या जागेनी तर नाहीच नाही. हे बघा इथं अजून मन भरलं नाही. तांब्या नाही पाहिजे, तांब्याला मग आहे ना. हा ना म्हणते कुशाल. चप्पल कुठे आपली? हा आहे तिथं. मला तर ना मी काय बोलते मला काय कळत नाही, माझ्या डोक्यात घुमतंय सगळं. मज्जा आली. पाणी थोडं होतं बट ठीक आहे, तेवढ्या तर तेवढ्या पाण्यात आनंद तर घेता आला मला. मी सहसा जास्त भिजत नाही धबधब्याखाली. आमच्या जुन्नर साईडला माळशेज घाटामध्ये आहे ना धबधबे भरपूर आहेत, पण तिथे कसं खूप थंडी आणि त्या घाटामध्ये भरपूर क्लायमेट आहे ना एकदम क्लाउडी असतं, त्यामुळे मी तिथे कधी भिजली नाही.
ते इकडून जाऊ.
सो आज म्हटलं चला आपण ह्या आपल्या कोकणातल्या धबधब्यामध्ये भिजूया आणि मज्जा घेऊया.
काय टाकायचं? मान मान
मज्जा आली पण आहे ना सुप्रिया.
हा.
मी गाऊनवरच होती पण तरी भिजली. तर प्लीज कृपया मला अशा निगेटिव्ह कमेंट करू नका. कपड्याचं काय हो, कपडे बदलता येतात पण माणसं बदलता येत नाहीत, असं असतं. आनंद घ्यायचा असेल तर तो कशातही घेता येतो. येथील वातावरण बघा किती भन्नाट आहे ना, एक नंबर. मस्तपैकी पोरं पण मस्त खेळतायत सगळीकडून, असं धबधबे चालू आहेत डोंगर दऱ्यांमधून. आणि टपी चल बेबी काम आजा, चल काम या या या. आले माझी टपी हुशार आहे, चांगली बनायची आहे ना, आहे ना, आहे ना. अरे तू पण माझी फ्रेंड झाली. चला इथे क्रिकेट खेळतायत पोरं.
किती झाला किती?
घरी आम्ही निघालो आता जायला, संध्याकाळ होत आले. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका आणि नवीन असाल तर माझ्या चॅनेलवर प्लीज प्लीज मला सबस्क्राईब करा. बाय.